नमस्कार, आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सत्यनारायणाचा प्रसाद बनवणार आहोत. बनवण्यासाठी सव्वा पावशेर रवा घेतलेला आहे, सव्वा पावशेर साखर घेतलेली आहे, सव्वा पावशेर तूप घेतलेले आहे, स्वादासाठी वेलची पावडर घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत आणि एक सव्वा पावशेर दूध घेतलेले आहे. आणि दूध चांगलं गरम होऊन द्यायचं, उकळतं दूध घ्यायचं आहे. आपण आता सर्वप्रथम एक चमचाभर तूप टाकूयात. साजूक तूप घेतलेले आहे. आपण आता काजू बदाम तळून घेऊयात. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता हे छान लालसर भाजलेले आहेत. आता आपण याच्यात मनुके टाकूयात. मनुके नंतर टाकायचे, नंतर ते हे होतात, जळतात म्हणून नंतर टाकायचे. आता हे छान लालसर रंग आलाय. आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, किती छान लालसर रंग आलाय. आता आपण ह्याच तुपामध्ये ह्याच तुपामध्ये हा रवा, बारीक रवा घ्यायचा, हा चांगला भाजून घेऊयात. असा लालसर छान भाजून घ्यायचा, म्हणजे काय होतं, चिकट होत नाही आणि तोटरा पण बसत नाही आणि एकदम छान मऊसर प्रसाद तयार होतो. आता छानसर लालसर भाजलेला आहे रवा. आता आपला रवा छान भाजून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये सव्वा पावशेर दूध घेतलेले आहे, ते टाकणार आहोत. थोडंसं सरकून घ्यायचं, नाहीतर ते हातावर येऊ शकतं. आता मग आता याच्यामध्ये आपण आता तूप टाकणार आहोत घेतलेले सव्वा पावशेर.
किती छान कलर आलाय बघा. आता आपण सव्वा पावशेर साखर, आता आपण त्याची एक वाफ घेऊया, झाकण ठेवू. झाले, आता हे काढून घेऊया. छानसा रसा प्रसाद तयार झाला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर जायफळ वेलचीची पूड टाकूया स्वादासाठी. छानसा रसा झालाय, मऊसर झालाय, एकदम छान झालाय. तळलेली काजू आणि बदाम यात टाकूयात, मिक्स करून घेऊ. त्याचा मऊसर असा प्रसाद तयार आहे. प्लेटमध्ये हा काढून घेऊया. गुरुपौर्णिमा विशेष आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.